नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नळे, INDOZEN INTERNATIONAL या कंपनीतून. तर आज आपण आलोय खळी या गावी, अं, जालिंदर भाऊ नागरे यांच्या गोट्यावर. तर मागे एक महिन्यापूर्वी आपण यांच्या गोट्यावर आलो होतो. अं, त्यावेळेस त्यांच्या गोट्यावर काय प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व आपण जाणून घेतलं होतं. तर त्यांच्या एका गाईला माझावर अं, येण्यास प्रॉब्लेम येत होता. जवळजवळ तीन वर्ष झाली त्यांची गाय माझावर येत नव्हती. तर मग आपण त्यांना फर्टी थर्टी आणि थ्री डी फॉस हे आपलं एक प्रोडक्ट आहे, ते आपण त्यांना रिकमेंड केलं होतं. तर त्यानंतर त्यांनी जवळजवळ एक महिनाभर ते प्रोडक्ट वापरलं. तर कसे त्याचे रिझल्ट आले आणि काय अं, प- बाकी त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार जालिंदर भाऊ.
नमस्कार.
अं, तर मग अं, काय बा तुम्हाला जाणवले आपला प्रोडक्ट दिल्यानंतर?
त्या ते प्रॉडक्ट घेतले मग आमच्या काय एक महिन्यात तिथं आली.
एक महिन्यात तुमची गाय इथं आली.
हा,
त्या प- किती दिवसापासून हा तुम्हाला प्रॉब्लेम होता?
तीन वर्ष.
तीन वर्षापासून प्रॉब्लेम होता. तर मग आता ती भरली, पंधरा तीन वार झाले करून.
हा, पंधरा तीन हजार बरोबर.
त्यानंतर तुमची काय ती परत रिपीट झालेली नाही अजूनपर्यंत.
हा, नाही नाही नाही.
तर न- बघा शेतकरी मित्रांनो, तीन वर्षापूर्वीपासून ही गाय गाभण जात नव्हती, म्हणजे माझावरच येत नव्हती. तर आपलं प्रोडक्ट दिल्यानंतर ती एक पंधरा ते वीस दिवसात माझावर आली. त्यानंतर त्यांनी ती भरली, अजूनही ती रिपीट झालेली नाही. आणि फर्टी थर्टी आणि थ्री डी फॉस हे आपलं प्रोडक्ट आहे. आपल्या गोट्यात जरी असा काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम असला, अं, गाय गाभण जात नसेल किंवा वारंवार रिपीट होत असेल, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण नक्कीच तुम्हाला व्हिजिट देऊ. अं, धन्यवाद.